हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
मला अनुभव शेअर करायचे आहेत, करू शकते का?
हो ना, आता वेळच चालू आहे ना ताई आपली.
ओके.
हां. कुठून बोलताय तुम्ही?
म्हणजे मी गोव्यामध्ये असते. माझं गाव साताऱ्यामध्ये आहे.
अच्छा, अच्छा.
माझं ना हा माझं नाव यशोदा सुखदेव काळे.
अरे बापरे! हां. अरे हं, हं.
हा.
हां, काय अनुभव आहे ताई?
अ, हा, मी स्वामी सेवेत आली. ती माझ्या मोठी बहीण आहे, 2 नंबरची.
हां.
आम्ही 5 बहिणी. तर ती 2 नंबर बहीण आहे, तिच्यामुळे मी स्वामी सेवेत आली खरं तर.
अच्छा, अच्छा. हं. हां, हां, हां.
आणि म्हणजे तिचे खूप खूप धन्यवाद. आणि <laughs> स्वामींनी मला सेवेत घेतलं, ते खूप मोठं म्हणजे भाग्य माझं की त्यांनी मला सेवेत घेतलं.
<chuckles> हं, हं. खरं आहे, खरं आहे. प्रत्येकाला स्वामी घेत नाही ताई सेवेत.
<laughs> हा, तर माझ्या आयुष्यात स्वामी म्हणजे अशा वेळेस आले की मला असं वाटत होतं की सगळं म्हणजे सगळे नाती, सगळी माणसं अशी मतलबी असतात, असं कुठेतरी एकटी मी स्वतःला समजत होते की आता कोणच नाही, फक्त हा म्हणजे फक्त माझे मिस्टर, मी आणि माझी मुलं एवढंच आहेत सगळे, बाकी सगळं कोण कोणाचं नसतं असं वाटायला लागलेलं मला.
खरं. हं. <chuckles> अच्छा, एकटं पडल्यासारखं. हं. आई गं! हां, हं.
आणि मग त्यावेळेस माझ्या बहिणींनी ना तुमचे हे अनुभव आहेत ना, ते मला मोबाईलवर पाठवले होते, पण मी कधी बघितले नव्हते.
हां, हां. हं. हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हं.
म्हटलं काहीतरी असतील आणि तिने पाठवले असतील.
हां, हां, हां.
आणि मग मी असंच एक दिवस मोबाईल बघितला आणि तो दिवस होता गुरुवारचा.
अच्छा.
आणि हा गुरुपौर्णिमा होती त्या दिवशी.
हं. ओह! अरे वाह!
एक 4 वर्ष झाली या गोष्टीला.
हां, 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 हां.
आणि मग त्या दिवशी मी तो अनुभव ऐकला आणि मला माहित नाही काय झालं, मी दुपारी 3 वाजता तो अनुभव ऐकला आणि दुपारी मी देवपूजा केली.
हां, हां. हं. हां. अरे बापरे!
म्हणजे देवपूजा असायची आमच्या घरात, पण माझा लहान मुलगा होता ना 1 वर्षाचा, त्यामुळे थोडंसं कधीतरी कधी व्हायची कधी नाही व्हायची असं व्हायचं.
हां. हां, हां. हां. बरोबर. हां, हां.
आणि काय माहित मला काय झालं की मी 3 वाजता दुपारच्या देवपूजा केली.
हां. अरे हां.
आणि असं <laughs> की नाही आता आपण स्वामींचं करायचं असं म्हणजे ते रितेश देशमुखांची ती भाची होती ना कोणतरी, तिचा अनुभव मी ऐकला होता.
<chuckles> हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां. भाची नाही, हां, विलासराव देशमुखांची भाची आणि रितेश देशमुखांची आतेबाई.
हा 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 ती हा हा ती ती तिचा अनुभव मी ऐकला.
हं. हां, हां.
आणि त्याच्यानंतर मला एवढं वेड लागलं की काय विचारायला नको.
हां. <chuckles>
<laughs> आणि मग मी ते पूजा लाईफस्टाईल आहे ना, त्यांचे अनुभव ऐकून मग मी 11 गुरुवार वगैरे चालू केले.
हं. अच्छा. हं.
ऑनलाईन स्वामींचं सगळं सारामृत वगैरे मागवलं.
ओह!
आणि मग ते सगळं सुरुवात केली.
अच्छा.
माझे मिस्टर पण स्वामी सेवेत आले माझं बघून.
हां. अरे वाह!
आणि मग मला ते म्हंटले की बघ, तुला जिथे वाटत होतं ना कोण नाहीये तुझं, आता स्वामीच आहेत तुझ्यासाठी.
हां, हां.
आई, भाऊ, बहीण सगळं तेच आहेत आता तुझ्यासाठी.
<chuckles> खरं आहे, खरं आहे. हां.
<laughs> आणि मग तस आमच्या घरात स्वामी आले.
किती छान. हां. हां.
फोटो आला आणला आम्ही पहिल्यांदा.
हां, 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 हां.
आणि नंतर मग मी स्वामींना म्हणायची, मला ना तुमची मूर्ती हवी, पण मला ती अक्कलकोटवरूनच पाहिजे. अशी मी त्यांना म्हणायची.
ओह! <chuckles>
मग आता तुम्ही कधी न्यायचं ते तुम्ही बघा, कशी येईल, पण मला अक्कलकोटवरूनच पाहिजे तुमची मूर्ती.
हं. हां, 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 हां.
<chuckles> आणि मग एकदा असंच गावी आमच्या कोणाचा तरी साखरपुडा होता.
बापरे!
तर माझे मिस्टरच फक्त गेले होते, कारण मुलं लहान होती त्यामुळे मी कुठे जायची नाही.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि मग आम्ही गोव्यावरून जातो ना तिकडे साताऱ्याला, तर ती पणजीतून बस निघते ना, ती अशी आंबोली घाटातून जाते.
बरोबर. हां, हां. हां, हां.
तर तो घाट थोडासा म्हणजे आहे जरा असा उंच वगैरे आहे.
हां, हां, हां. अच्छा, हां. हां, हां, हां.
आणि रात्रीची वेळ म्हटलं हे थोडेसे घाबरले की कशी जातेय गाडी वगैरे असं.
बरोबर, हो.
आणि तिथे शॉप्स असतात ना, जेवायला गाडी थांबते आणि मग तिथे दुकानं असतात.
साहजिक आहे. हो, हो, हो.
तर तिथे एकच दुकान चालू होतं, बाकी सगळी बंद होती. आणि त्या दुकानात त्यांना माणूस नव्हता, फक्त दुकानाच्या मागच्या साईडला ना एक फोटो होता, तो स्वामींचाच होता.
अच्छा. अय्या! हां.
त्यांचा चेहरा दिसत नव्हता, फक्त खालचं शरीर, म्हणजे जी शरीर रचना आहे ना स्वामींची, तो खांदा वरती, नंतर तो हात मांडीवर वगैरे, एवढंच त्यांना दिसला.
हां. हो, हो, हो. हो, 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 हो. तसा आकार.
हा, तर त्यांच्या डोक्यात तेच की स्वामींचा काहीतरी आहे संकेत की व्यवस्थित जाशील तू.
हां, हां. हं. हां, हां, हां.
आणि मग त्यांना ते वेडच लागलं प्रवासात, ते त्या स्वामींच्या विचारातच तो घाट पूर्ण संपेपर्यंत.
अच्छा, हां. अच्छा.
म्हणजे त्यांना जाणवलंच नाही की भीती जी होती ना मनात की गाडी कशी जाईल रात्रीची वगैरे.
ओह! हां. हां, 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 हां.
आणि मग त्यांनी तिथे ठरवलं की आपण आता जायचं अक्कलकोटला.
हां, हां.
आणि त्यांना माहित पण नव्हतं आम्हाला की अक्कलकोट सोलापूरमध्ये आहे ते.
अरे बापरे!
<chuckles> तर ते त्यांनी शोधून काढलं अक्कलकोट आपल्या गावावरून जवळ आहे, गावापासून वगैरे. आणि मग ते अक्कलकोटमध्ये पोहोचले.
हां. हं, हं.
मंगळवारी गेले ते अक्कलकोटमध्ये.
हां. हां.
बुधवारी सकाळी गेले अक्कलकोटमध्ये. आणि तिथे समाधी मठ आहे ना, तिथे ते एक पुजारी होते, ते म्हटले तुम्हाला अभिषेक करायचा आहे का?
हां, हां, हां.
तर हे म्हटले हो मला अभिषेक करायचा आहे.
अच्छा, हं.
पण यांना माहित नव्हतं की मूर्ती वगैरे घेऊन जावी लागते. आणि तिथे आतमध्ये गेले ते, म्हणजे तिथे वस्त्र काढून जावं लागतं ना.
हां, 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 हां. बरोबर, हां.
हा, तर मग समाधी मठामध्ये हे गेले आणि ते म्हटले तुम्ही मूर्ती नाही आणली का?
बरोबर, हां.
ते हे म्हटले नाही आणली.
हां.
ते म्हणतात नाही आताच तुम्ही मूर्ती घेऊन या तरच अभिषेक होतो.
हां, हां. अगो बाई! बघा किती छान.
<laughs> म्हणजे स्वामींनी <chuckles> किती स्वामींनी घडवून आणलं. मग ते तसेच बाहेर गेले, मूर्ती घेतली आणि तिथेच स्वामींच्या त्या समाधीजवळ त्यांचा अभिषेक झाला त्या मूर्तीचा.
हो. हां. <chuckles>
आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी गुरुपुष्यामृत होतं, त्या दिवशी माझ्या घरी स्वामी आले.
वाह!
तिसरा गुरुवार चालू होता माझा.
हां, बघा किती सुंदर.
<chuckles> म्हणजे इतकं छान वाटलं की चला आपल्यासोबत स्वामी आहेत असं.
खरं आहे आणि आपली इच्छा बरोबर स्वामी पूर्ण करतात.
स्वामी पूर्ण करतात.
खरंच ताई.
आणि माझे मिस्टर पण इतके छान स्वामी सेवेत आले तेव्हापासून की तू जे मागितलंस ते स्वामी फक्त गुरुवारीच आले आपल्या घरी असं.
हां. म्हणजे तुमचे मिस्टर पण किती छान आहेत बघा ना ताई. एवढे छान.
ताई, आमचा लव्ह मॅरेज झालाय.
आ, हां.
म्हणजे हा, तर मी टीचर आहे आणि माझे मिस्टर आता नेव्हीमध्ये आहेत.
अच्छा. हो.
पण त्यांचा स्वभाव इतका छान आहे. म्हणजे तेव्हा परिस्थिती थोडी वेगळी होती लग्न झाल्या झाल्या, थोडंसं बोलणं नव्हतं वगैरे.
अरे वाह! हां, हां, हां.
पण आता असं चाललंय की आई म्हणजे असं म्हणते की सगळ्या जावयांपेक्षा हाच खूप छान आहे.
हां. हं. <laughs> किती छान आहे.
असं एवढं छान आहे हा असं. तर त्याच्यानंतर
करतात. स्वामी आपलं सगळं छान करतात हो ताई.
हा आणि <chuckles>
पण किती सुंदर अनुभव आहे तुमचा तो, म्हणजे किती स्वामींनी तुमचं जाणलं बघा ना.
हो. आणि मी गोव्यात इथे वास्कोमध्ये राहतो ना आम्ही. तर मी नेहमी स्वामींना म्हणायची, मला ना इथे म्हणजे कुठे मठ वगैरे नाहीये गोव्यात जवळ, इथे वास्कोमध्ये आहेत पण ते पणजी वगैरे त्या साईडला आहेत लांब लांब असे.
हां, हां. हां. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
तर मी म्हणायची मला ना असं मठात यायचंय, म्हणजे असं घरात होतं सगळं, पण मला मठात यायचंय म्हटलं कुठेतरी, इथे मठच नाही म्हटलं काय हे, असं म्हणजे कुठेतरी मठ पाहिजे होता.
हां, हां. हां, हां, हां. <chuckles>
आणि असंच एक दिवस आहे ना, आमच्या बाजूवाले इथे आम्ही नेव्हीमध्ये आतमध्ये राहतो ना, तर त्या एक काकू ओळखीच्या होत्या, त्यांचं गाव आहे ना तिकडे आतमध्ये आहे जरा गोव्यात.
अच्छा. हां, हां. हां, हां, हां. अच्छा. हां.
तर त्यांच्या घरी आम्ही गणपतीला गेलो, 4 दिवस मी राहिली होती तिथे.
हां, हां, हां.
आणि जाता जाता तो रस्ता होता, त्या रस्त्याच्या तिथे ना आतमध्ये एंट्री घेताना तिथे लिहिलं होतं की स्वामी समर्थ मठ उजवीकडे आहे.
हं, हं. ओह!
जिथे मी जाणार होते तिथेच उजवीकडे. हे म्हणतात बघ तू स्वामींनी तुझी दुसरी पण इच्छा पूर्ण केली, इथेच मठ आहे.
इच्छा पूर्ण केली. <laughs>
आणि मग आणि
किती छान हो ताई, मग तुम्ही जाता आता तिथे?
थोडंसं लांब आहे, तर 3 तास लागतात तिथे त्या गावी जायला.
अच्छा, अच्छा.
आता इथे जवळ पण झालं, 1 तास लागतो, पण अजून गेलो नाही आम्ही.
हं. हां, जाऊन या कधीतरी.
हा, तर ते पण कसं झालं, आदल्या दिवशी ना मला स्वप्न पडलं, जसा तो मठाचा रस्ता होता ना, असा जंगलातून असं आहे तो, आणि दुतर्फा झाडी आहे, फक्त एक अशी पायवाट असल्यासारखी, फक्त टू व्हीलरच जाते तिथे, फोर व्हीलरचा रस्ता वेगळा आहे तिकडचा.
<unintelligible> हं. हां, हां. हां, हां, हां. अरे बापरे! हां, हां, हां.
आणि मग तिथे मठामध्ये ना जशा मूर्त्या होत्या ना, ते शंकर बाबांची, स्वामींची आणि एक साईबाबांची, तर तसंच माझ्या स्वप्नात आलं की मी फक्त पळतेय पळते पळते आणि रस्त्यात कोणीतरी ना शंकर महाराजांची मूर्ती ठेवलेली आणि मी तरी उचलली नाही ती.
हां. हां, हां, हां.
मी पुढे पळतच राहिली.
हां, हां, हां.
म्हटलं असं कोण देवाचा फोटो रस्त्यावर ठेवेल. आणि मग तशीच मी पळत पळत पुढे गेली तर स्वामींची मूर्ती दिसली.
हां, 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 हां.
अरे बापरे म्हटलं आता स्वामींची, मग मी ती मूर्ती घेतली हातात आणि तशीच पळत सुटली.
हां.
म्हटलं स्वामींची मूर्ती कोणी रस्त्यात टाकली, म्हणून स्वामींची फक्त उचलली मी.
हां. <chuckles> बापरे!
आणि पुढे गेली तर मग साईबाबांचे होते.
हां.
आणि नंतर मग मला स्वप्नातून जाग आली.
हां, हां.
आणि दुसऱ्या दिवशी तसंच जसं आम्ही मठात जात होतो ना, तर तो तसाच रस्ता संपेनच झालाय.
हां, हां.
आणि जसं मठात गेलो ना, तर त्या 3 फोटो होते मोठमोठे.
अगो बाई! हां. हां, हां.
म्हणजे स्वप्नातच आधी दर्शन दिलं मला स्वामींनी त्या मठाचं.
हां, बघा किती सुंदर.
<chuckles> असं छोट्या <chuckles> छोट्या छोट्या गोष्टी.
त्याला ना ताई हां, छोटं नाहीये, पण किती आपल्याला लगेच त्याच्यातनं अनुभव येत राहतात.
<chuckles>
आणि स्वामी आपल्याला म्हणजे जशी इच्छा आहे आपली, ती पूर्ण करतात.
हो. हम्म.
फक्त आपण ना पेशन्स ठेवायला पाहिजे.
हा, पेशन्स ठेवायला पाहिजे.
खरं आहे.
हा, असं.
खूप छान ताई.
हा, बरेच दिवस असं छान अनुभव वगैरे येत होते.
हां, हां, हां.
आणि नंतर मग असं ना मला थोडंसं मनात कधी कधी असं वाटायचं की म्हणजे एक माझी बहीण, मी बहिणीशी जास्त बोलायची कारण ती स्वामी सेवेत होती ना.
हं.
तर मी म्हणायची, मी ना कधी कधी पूजा करते पण माझ्या मनात असं ना कधीतरी निगेटिव्हिटी येते की आपण का करतो यांची पूजा, किंवा असं असं ना मध्ये मध्ये कधीतरी व्हायला लागलं मला.
हां, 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 हां. हां, अच्छा. हां. हां, हां.
आणि त्या ह्याच्या फ्लो मध्ये एक थोडीशी चूक झाली माझी, की मी ना नॉनव्हेज खाल्लं.
अच्छा. हां, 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 हां.
तर मला कळलं की मी चूक केली आहे ते.
हां, हां, हां.
नंतर मग मला थोडंसं ना ती स्वामी सेवेतून दूर गेल्यागत असं भास व्हायला लागलं की काहीतरी चुकलंय आपलं.
हां, हां.
ते मला होतं, पण मग मी स्वामींना म्हणायची, मला माहितीये की माझी चुकी झाली, काही करा पण मला माफ करा.
हां, हां, हां. हां.
आणि मग मी ना सेवा करत राहिली, स्वामी चरित्राचे पाठ केले.
हां.
श्रावण महिन्यात 51 पाठ, म्हणजे दिवसाला 2 पाठ करायचे. असे <chuckles> असे पाठ केले.
बापरे!
म्हटलं माझी चुकी झाली, मला माफ करा, मला तुमच्यापासून म्हटलं दूर नाही जायचंय, मी सेवा करणार, मला म्हणजे जे काही चुकी झाली ती माफ करा, मला तुम्ही परत सेवेत घ्या.
हां. हं, हं. हां, हां, हां.
असं करून मग मी ते पाठ वगैरे करायला लागले, चरित्र वाचायला लागले. मग हळूहळू आता परत सेवेत घेतलं स्वामींनी मला.
ओह! अरे!
आणि मग आता म्हटलं परत अशी चूक नाही करणार मी.
हं. <laughs> खरं आहे.
असं.
पण तुम्ही तिकडे राहून कोकणपट्टी आहे ना ते गोवा म्हटल्यावर तेच तिकडे सगळं.
गोवा, हा.
पण तरी पण तुम्ही ते इतकं फॉलो करता खूप चांगली गोष्ट आहे ताई.
हा. हा. आता असं झालंय की स्वामींशिवाय कोणच नाही असं, म्हणजे माझी मुलं पण स्वामी सेवेत आहेत. माझा तो मुलगा 4 वर्षाचा आहे, तो पण असं बोबडं बोबडं तारक मंत्र म्हणतो.
हां. अरे वाह!
मुलगी तर म्हणते, तसं छान आहे सगळं.
किती छान ताई.
<chuckles> हा.
किती बरं वाटतं असं ऐकलं की.
<chuckles> माझे मिस्टर पण खूप सपोर्टिव्ह आहेत.
हो ना.
सगळं हा, खूप स्वामी सेवा, म्हणजे काही झालं तरी स्वामी. <chuckles>
अरे वाह!
हा. तर अजून एक मला अनुभव सांगायचा आहे, तो माझा नाहीये, ज्यांच्यामुळे आम्ही स्वामी सेवेत आलो ना त्यांचा आहे तो.
हां, हां. बरं, बरं. मग ते नाही शेअर करू शकणार का?
माझी नाही नाही नाही, ऍक्च्युली त्या ना थोड्याशा नाही बोलू शकणार त्या. त्या म्हटलं तूच सांग जेव्हा सांगशील तेव्हा, कारण हा.
अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
तर माझी बहिणीची मावस सासू आहे ना, त्या त्यांचा एक अनुभव आहे.
हां, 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 हां.
त्यांना ना डायबिटीस होता आणि डायलिसिस चालू होतं त्यांचं.
अरे बापरे! हां.
हा, आठवड्यातून 2 वेळा चालू होतं त्यांचं ते.
अरे, अरे, अरे!
आणि कंप्लीट 2 महिने त्या चालूच होतं त्यांचं, म्हणजे अक्षरशः बॉडी त्यांची वीक झाली होती.
अय्या! हां, हां.
आणि त्यांना अशाच एका मंदिरात गेला, काहीतरी होतं स्वामींचंच काहीतरी होतं आणि मंदिरात गेलेलं, त्या का गुरुवार होता काहीतरी.
हां, हां.
तर त्या त्या जात होत्या आणि एक वयस्कर आजोबा आले, म्हटले की काय होतंय ताई तुला, अशी का चालतीये तू?
हां. हां, हां.
तर त्या म्हणत्या, आजोबा असं असं माझं ना डायलिसिस चालू आहे, मला डायबिटीस आहे म्हणून.
हां, हां. हं, हं, हं.
म्हणजे ते युरिनच्या जागी काहीतरी होतं ना, मला पण नक्की माहित नाही. असं त्यांना ते होतं ते डायलिसिस त्याच्यामुळे जास्त झालेलं ते.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर ते म्हटले की एक काम कर की शनिवारी आहे ना पिंपळाची पानं तोडायची 4, म्हणजे जास्त तोडायची, कारण इतर दिवशी ते बोलले पिंपळाच्या झाडाला हात नसतो लावायचा.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर, हां.
हा, आणि मग सकाळी उठल्या उठल्या शनिवारी तोडली ना की रविवारपासून सुरुवात करायची. सकाळी अनुशीपोटी आहे ना पिंपळाची 4 पानं, पिंपळाच्या झाडाची 4 पानं तोडून ठेवायची आधी 40-50 एकत्र, की पुढच्या शनिवारपर्यंत तुला पुरतील एवढी.
हां, हां, हां. हां. अच्छा, हां. बरं. हां, हां, हां.
आणि मग ती 4 पानं आणि कडुलिंब असतो ना आपला, त्याची आपला कडीपत्त्याची कशी एक ढाळी असते पूर्ण, तशी कडुलिंबाची एक पूर्ण हे, हा, आणि ती ना पाण्यात उकळवायची आणि ते पाणी अर्ध करायचं आणि ते अनुशीपोटी घ्यायचे आणि एक तास काय खायचं प्यायचं नाही त्याच्यावर.
हं. हो, हो, हो. हो, हो. डाळी घ्यायची. बरं. अच्छा. हां, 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 हां.
असं 3 महिने कर, तुझं हे बरं होईल म्हणून.
बरं. हं.
आणि मग त्यांनी ते केलं. आता 2 वर्ष झालं ताई, डायलिसिस नाही काही नाही, एकदम ठणठणीत बऱ्या आहेत त्या.
हं. हां. वाह!
इतका मोठा अनुभव आहे त्यांचा तो.
ताई ते पुन्हा एकदा मला रिपीट करता का?
आपला पिंपळाची पानं आहेत ना फक्त शनिवारी तोडायची, इतर दिवशी त्याला हात नाही लावायचा पिंपळाच्या झाडाला.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
हा, कारण काहीतरी विष्णूचा आशीर्वाद असतो ना शनिवारी, असं मी ऐकलंय, मला पण नक्की माहित नाही ते.
अच्छा, अच्छा. बरं. हां, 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 हां.
पिंपळाची एकदा 40-50 पानं तोडून ठेवायची, जी आठवडाभर पुरतील आपल्याला.
ओके. अच्छा, अच्छा. हं.
डायरेक्ट पुढच्या शनिवारी तोडू शकतो ती.
बरं, बरं. हां, हां.
हा, आणि मग रविवारपासून सकाळी ती 4 पानं पिंपळाची आणि कडुलिंबाची एक ढाळी पूर्ण, ते दोन्ही यांना ग्लास भरून पाण्यात उकळवायचं, ग्लास किंवा 1.5 ग्लास, आणि ते अर्ध करायचं आणि मग ते अनुशीपोटी घ्यायचं आणि मग 1 तास काय खायचं नाही, असं 3 महिने करायचं.
हं. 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 हां. हं, हं. बरं. हां, हां.
हा, ते अजून
आणि मग ते डहाळी जे ते पण त्यातलं असं रोज थोडी-थोडी पानं घ्यायची ना?
नाही नाही, पूर्ण ढाळीची ती, कारण थोडी असणार ना, काहीतरी 10-12 पानं असतील त्याच्यात छोटी छोटी ती.
पण ती पुरली पाहिजे ना मग ताई इतके दिवस?
नाही नाही, कडुलिंबाची तुम्ही रोज तोडू शकता फ्रेश, फक्त पिंपळाची नाही तोडायची.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां. ओह! अच्छा. हां, हां, हां.
हा, मग ती सुकलेली असली तरी चालतील नंतर.
ओह!
असं.
किती छान म्हणजे हेच मला म्हणून मी म्हटलं पुन्हा सांगा कारण तोच मला म्हटलं नाही, नाही कोणाला तरी नाही.
हा, कोणाला तरी हा अनुभव.
आता तुमच्या माध्यमातून ताई किती जण बरी होतील बघा हे.
हो, हा खूप हा.
कारण स्वामी सेवा तर आहेच, पण त्याच्याबरोबर हा एक उपाय पण आहे ना ताई आयुर्वेदिक.
हम्म. हम्म. ताई, त्यांना अजून एक अनुभव आलेला त्याच ताईंना, म्हणजे त्यांना सेवा म्हणजे त्या असं पारायण वगैरे त्यांना जमत नाही.
हं.
त्या टाटा हॉस्पिटलमध्ये कामाला होत्या आणि त्या आयांचं काम असतं ना, त्या हेल्परचं काम करायच्या.
हां, हां. अच्छा, अच्छा. हो.
तर त्या म्हणतात मला काही सेवा करत नाही, फक्त नामस्मरण करते आणि मानसपूजेचं पुस्तक वाचतात त्या.
अच्छा, अच्छा, अच्छा. ओह! मानस पूजेचा?
म्हणजे एकदम हा मानसपूजा असं त्यांना जास्त जमत नाही, तारक मंत्र नामस्मरण एवढंच असतं.
हां, हां. हं. हां.
त्या म्हणतात मी जे काही रुग्णांची सेवा करते ना, हीच माझ्यासाठी स्वामी सेवा आहे.
अच्छा. ताई कसं बोललात तुम्ही?
असं म्हणजे त्या खूप म्हणजे त्या म्हणतात मला बाकीचं काय जमत नाही, मी फक्त नामस्मरण आणि जे पेशंट येईल ना त्याची मनापासून मी सेवा करते.
अगदी. बरोबर. वाह! हेच महत्वाचं असतं आणि.
हा.
खरं आहे.
आणि त्यांनी माझ्या बहिणीला स्वामी सेवेत आणलं. ती पण एक छान गोष्ट आहे.
हां.
म्हणजे तिच्या घरात थोडेसे प्रॉब्लेम असायचे आणि मग ते म्हणायचे तू स्वामी सेवा का नाही करत?
हां, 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 हां.
ती म्हणते कोण हा बाबा आणि मला ही सांगते स्वामी सेवा स्वामी सेवा कर.
<laughs>
तिचा फक्त शंकरावर विश्वास होता.
अच्छा. हां, हां.
तर त्या आत्यानी सांगितलं म्हणून ही म्हटली ठीक आहे चालेल मी आता. मग मी ती कशी करायची, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा नामस्मरण ती दिवसभर करायची.
हां. हं. ओह! हां, हां.
हा, अशी नामस्मरण करायची.
अच्छा. हां, हां.
आणि मग तिला आहे ना मानसपूजेचं पुस्तक दिलेलं की तू हे वाच म्हणून.
हां. अच्छा. हां, हां.
तर तिने काय केलं, ते मानसपूजेचं पुस्तक घेतलं, फक्त एकदा दोनदा बघितलं आणि गावाला असे ते वरती माळे असतात ना त्याच्यावर ठेवून दिलं की ह्यांनी काहीतरी दिलंय आणि ठेवून दिलं तिने.
हां, हां. अरे बापरे! हां. हं, हं, हं.
थोड्या दिवसांनी स्वामी ज्यांनी दिलं होतं ना त्या आत्यांच्या स्वप्नात गेले आणि सांगितलं तुला काय मी जड झालोय का, मला तू जिच्या हातात दिलंस ना तिने मला माळ्यावर टाकलंय.
हं. हां, हां. हां, हां. ओह!
असं त्यांच्या स्वप्नात जाऊन स्वामींनी सांगितलं.
हां, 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 हां.
मग त्यांनी माझ्या बहिणीला फोन केला की काय ग असं असं मी पूजा पुस्तक दिलेलं तू कुठे ठेवलंयस?
हां, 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 हां.
तर ती म्हंटली अहो असेल तिकडे माळ्यावर ठेवलंय मी.
हां, हां.
म्हणजे गावी पोटमाळे असतात ना तिथे.
हो, असतात. बरोबर, बरोबर.
हा, म्हणजे ती म्हंटली तुम्हाला कसं कळलं, तुम्ही का असं विचारताय?
हां.
नाही माझ्या असं असं स्वप्नात काल स्वामी आलेले.
आई गं!
की तिच्या पायाखालची जमीन अशी सरकली की त्यांच्या स्वप्नात कसं काय स्वामी गेले आणि सांगितलं माझी चुकी.
वाह! हं. हो.
आणि तेव्हापासून ती स्वामी सेवेत आली.
अय्या! <chuckles> किती बघा ताई स्वामी कशी जागं करतात.
<laughs> हो.
काय कुठे जायची गरज नाही हो ताई.
हा, आणि त्या आत्यांचा एक अनुभव, त्या असंच काहीतरी स्वामींची जयंती होती काहीतरी आणि ना सकाळी त्यांना सांगलीला जायचं होतं लांब.
हां, हां.
त्या राहतात मुंबईला.
हां, हां.
तर त्यांनी सकाळी पहाटे 4 वाजता उठल्या, सगळं जेवण केलं, पुरी, भाजी, श्रीखंड सगळं असं ना नैवेद्याचं ताट भरलं आणि जस्ट देव्हाऱ्यासमोर ठेवून दिलं आणि गडबडीत त्या निघाल्या.
अच्छा. हां. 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 हां, हां, हां.
आणि त्या जरा टेन्शनमध्ये, जरा हळव्या आहेत त्या, की मी माझा प्रवास कसा होईल, मी जाईन का व्यवस्थित असं.
हं. हां, हां, हां.
आणि रिटर्न येताना ना त्यांच्या गाडीत बाजूला ना म्हातारे आजोबा बसले होते.
हां, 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 हां.
दिवसभर गप्पा मारल्या, दोघं एकत्र जेवले, सगळं झालं.
हां, हां, हां.
आणि जेव्हा त्या गाडीतून उतरत होत्या ना, तेव्हा ते आजोबा त्यांना काय म्हणाले माहितीये?
हं, हं. हं, हं.
नैवेद्य फक्त ठेवायचा नसतो, तो दाखवायचा असतो.
अच्छा. हां, हां, हां.
हा, आणि ना त्यांनी ऐकलंच नाही आणि तशा गडबड हा हा म्हणाल्या आणि त्या गाडीतून उतरल्या.
बरं. हां.
आणि नंतर 2 मिनिटानंतर त्यांना कळलं की ह्या आजोबांना कसं कळलं की मी सकाळी नैवेद्य ठेवला होता. म्हणजे प्रत्यक्षात स्वामींनी त्यांच्यासोबत प्रवास केला.
ओह! हो. किती सुंदर.
<chuckles> इतके छान.
ताई त्या खूपच भाग्यवान आहेत हो त्या ताई.
<chuckles> खूप त्यांचे अनुभव, त्यांच्या अनुभवामुळे आम्ही बहिणी दोघी स्वामी सेवेत आलो खरं.
अय्या!
<chuckles>
खूप अप्रतिम सुंदर अनुभव ताई, ज्याच्यातनं खूप बोध घेण्यासारखं आहे प्रत्येक गोष्टीतनं तुमच्या अनुभवातनं.
आता माझं ताई वय 35 आहे.
अच्छा. हां.
तर आहे ना मला ना गुडघ्यांचा ते हे असते ना गादी, ते कार्टिलेज डॉक्टरांनी सांगितले.
हां, हां, हां.
अचानक पाय दुखत होते भरपूर. म्हणजे बसताना उठताना ना मुंग्या यायच्या आणि मला ना कळायचंच नाही की असं का होतं.
अरे बापरे! एवढ्या कमी वयात? हं.
10 मिनिटं उभं राहिलं ना चपात्या वगैरे करायला तरी मुंग्या यायच्या पायातून.
आई गं! हो.
तर ना मी एक्सरे काढले तर डॉक्टर म्हटले तुझं कार्टिलेज कमी व्हायला लागलंय म्हणून तू उभी राहू नकोस अजिबात आणि खाली मांडी घालून तर अजिबात बसायचं नाही, नाहीतर तू काहीच करू शकणार नाही थोड्या दिवसांनी.
हं. हां, हां, हां. बापरे!
तर म्हटलं काय करायचं, मग माझं तर तारक मंत्र वगैरे नित्यसेवा चालूच होती.
हां, हां.
मग मी स्वामींना म्हणायची काही करा मला माहित नाही आता. आणि मग मी ते तारक मंत्र म्हणायची आणि ते तारक मंत्राचं पाणी प्यायची आणि थोडंसं ना राहिलेलं मग त्यात उदी टाकायची आणि सगळ्या गुडघ्यापासून खाली लावायची मी.
हां. हो. अच्छा. हां, हां.
हा, म्हटलं केंजळे दादांना कुठे त्रास द्यायचा सारखा, आपण आपली सेवा चालू करूया.
<chuckles> बरोबर. जे आपण अनुभवातून ऐकतो त्यांच्या ते करत राहायचं.
हा, आणि मग मी तसं ना महिनाभर केलं.
हां, हां.
म्हणजे पेनकिलर होत्या ना ज्या 4 दिवस आठवडाभर खात होती मी, त्या पेनकिलर बंद झाल्या माझ्या सगळ्या.
अरे वाह!
हा, पूर्ण पेनकिलर बंद झाल्या, त्या मुंग्या यायच्या बंद झाल्या, आपोआप थोडा पाय ना राहिला. आणि पण कधी कधी थोडासा अर्धा तास एक तास उभी राहिली की परत तो तसाच दुखायचा.
अरे वाह! अच्छा. हां, हां, हां.
म्हणजे पूर्णपणे बरा नव्हता झाला तो. गोळ्या बंद केल्या की परत दुखायचा तो.
बरं. अच्छा. हां, हां, हां.
आणि मग मी शेवटी केंजळे दादांना फोन केला की असं असं मी ना सेवा केली पण तो थोडासा फरक काय पडत नाहीये, तर मला काहीतरी सेवा द्या.
हां, हां, हां. हां, हां. हं, हं.
मग त्यांनी मला ती सांधिवाताची सेवा दिली, जी प्रदीपदादांच्या महिला सेवेकरी ग्रुपमध्ये येते ना.
हो, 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 हो.
हा, आणि आधी त्यांनी सांगितलं तू आरोग्य सेवा कर. म्हटलं आरोग्य सेवा दादा जमणार नाही एवढी मोठी, माझा मुलगा लहान आहे, ते कंटिन्यू 2-2.5 तास लागतात ना त्याला, सकाळ संध्याकाळ.
हां, हां. बरोबर, बरोबर.
तर ते म्हटले तू सांधिवाताची सेवा कर, जी ती मुंग्यांची माती असते ना ती वारुळातली, हा तो उपाय आहे तो.
अच्छा. हां, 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 हां. बरं. हां, हां.
तर मी तो आहे ना गावी गेली आणि तिथून ते सगळं माती वगैरे आणली.
मिळाली?
हा, मुंग्यांचा आमच्या घराच्या बाजूलाच आहे ना वारूळ, असं फ्रेश माती होती.
अच्छा, अच्छा. मग ठीक आहे.
तर ती 15 दिवस मी केला तो उपाय.
कसा केलं ते सांगा ना पुन्हा?
मुंग्यांच्या वारुळातली माती असते ना, त्या लाळेत आहे ना मुंग्यांच्या, ते औषध असतं. मग ती फ्रेश जी असते ना, ज्याच्यात मुंग्या असल्या पाहिजे.
असतं बरोबर. हं. हां, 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 हां.
मग त्यांना थंडीच्या दिवसात जास्त भेटतात ते फ्रेश वारुळावर ना, ते माती असते ती. मग ते ती माती घ्यायची, अशी ओंजळभर माती किंवा मूठभर अशी, आणि त्याच्यात आहे ना चिंचेचा पाला,
अच्छा, अच्छा. हां. हं, हं. हां, हां, हां. अच्छा. हां.
हा चिंचेचा पाला टाकायचा, गाईचं गोमूत्र टाकायचं आणि गाईचं तूप टाकायचं.
हां. हां. गाईचं हां, गाव म्हणजे हां, आपल्या इथे जी गाय असेल तशी.
हा हा, देशी गाईचं भेटलं तर उत्तम, पण आता भेटणार नाही ना, तर विकतचं मी टाकायची.
उत्तम. हं, हं. हां, हां, हां.
आणि थोडंसं लिंबू पिळायचं.
बरं. हां.
आणि हे सगळं ना गरम देशी गाईचं गोमूत्र
हां.
ते त्याच्यात मिक्स करायचं आणि हे सगळ्या गोष्टी थोडा गरम करायच्या.
अच्छा. हां.
हा, गरम केलं ना की तो लेप सगळा पायाला लावायचा.
हं, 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 हं.
आणि ऍक्च्युली ते ह्याच चिंचेचा पाला असतो ना, त्यामुळे तो बसत नाही, असा पडतो.
हो, बरोबर.
तर शक्य असेल दिवसातून 3 वेळा सांगितलं त्यांनी तो लावायचा.
बापरे! मग तुम्ही कसं केलं ताई जॉब करून?
जॉब नाही करत मी, सध्या घरीच असते.
अच्छा. हां, हां.
मुलं झाल्यापासून सध्या घरीच असते. तर मी सकाळी लावून ठेवायची आणि तासाभराने ते गरम असतो ना, तर थोडा वेळच तो गरम राहतो. आणि मग मी त्याच्यावर आहे ना ती गरम पाण्याची पिशवी असते ना, ती परत थोडी वरून शेकायची, मग परत ती माती गरम व्हायची ना.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
हा, असं करून करून मी ते एक तासभर ठेवायची पायाला आणि संध्याकाळी थोडा वेळ ठेवायची.
हां, हां, हां.
असं मी 15 दिवसच केलं.
हां.
आणि आरोग्य सेवा पण त्याच्यासोबत चालू ठेवली ताई.
अरे वाह! याला म्हणतात स्वामी सेवा.
ती ती <laughs> ती पण आठवडाभर केली. म्हटलं आठवडाभर तर आठवडाभर म्हणजे केली मी ती, जशी जमेल तशी पूर्ण केली.
हं. हां, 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 हां. हं, हं.
आणि हे जे सांधिवाताची सेवा आहे ना, ती चालू असताना 3 माळी जप आपला स्वामी समर्थांचा आणि 3 वेळा 11 वेळा तारक मंत्र, ही सेवा त्याची आहे आणि आरोग्य सेवा वेगळी.
हां. हां. हां, हां, हां.
तर मी ती सेवा केली, 15 दिवसच केली दोन्ही सेवा.
हां, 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 हां.
आता मला एक 8 महिने झाले, माझा पाय कसाच दुखत नाही. सगळी औषधं बंद आहेत, सगळं बंद आहे ताई.
ओह! किती छान ताई. किती सुंदर अनुभव आहे तुमचा. प्रत्येक अनुभव म्हणजे ऐकण्यासारखाच आहे.
म्हणजे स्वामींनी इतकं म्हणजे आहे ना, तर आता मी गावी गेले की मी परत ती सेवा चालू करणार आहे. जर स्वामींनी ते बरं केलं ना.
हां, हां.
आता सध्या इथे भेटत नाही गोव्यात ती माती.
बरोबर. हां, हां, हां.
हा, तर ती मी परत करणार आहे. ती सेवा 60 दिवस करायची आहे.
किती?
60 दिवस करायची आहे सांधिवाताची.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
पण मी ती 15-20 दिवसच अशी मध्ये मध्ये अशी करायची.
हो.
अशी कंटिन्यू पण नाही झाली माझ्याच्याने ती, कारण माती नव्हती ना, संपली ती.
हां, हां. बरोबर, बरोबर.
हा, मी गोमूत्र वगैरे सगळं आणलं होतं गावावरून, पण ती माती फ्रेश पाहिजे ना, त्याच्यातलं ते निघून जातं ना.
पण बरोबर. ती लाळ सुकून जात असेल ना?
हा, सुकून जात असेल ते.
हां. किती अतिशय सुंदर अनुभव आहेत हो ताई तुमचे.
म्हणजे हो ताई.
खूप सुंदर. म्हणजे स्वामींची एवढी कृपा राहील ना तुमच्यावर आणि तुम्ही आत्ता तर अनुभव शेअर केलाय ना, तर आता विचारूच नका. तुम्ही अनुभवावर अनुभव शेअर करा.
माझ्या मुलीला 2 मिनिटं बोलायचंय.
कोणाला?
कशा मुलीला मुलीला माझ्या.
कोणा अच्छा, ती केवढी आहे?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ बेटा. कितवीला आहेस तू?
दुसरीला.
अच्छा. तू पण करते स्वामी सेवा?
हा.
काय काय करते ग बेटा?
हा.
काय काय सेवा करते तू?
तारक मंत्र.
ओ अरे वा, मस्त पाठ आहे ना तुझा तो पूर्ण?
हा.
अरे वा. आणि तुझं नाव काय?
स्वरूपा.
ओ, आणि दादाचं, तुझ्या भावाचं नाव?
श्रीरंग.
वा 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 वा, सुंदर. खूप छान बेटा. मी हे शेअर करते हा.
तुमचा आवाज खूप छान आहे.
काय काय?
तुमचा आवाज खूप छान आहे.
अगं तू किती गोड बोलते राणी, माझं काय त्याच्या पुढे.
हा, म्हणजे ती असं म्हणजे आहे, खूप छान आहे तिचं.
<laughs> खूप छान. हा. हो, खरं खरं. खूप सुंदर ताई.
हा, बरं तू पण बोल, श्री स्वामी समर्थ बोल.
तिथं.
ती जेवढी बोलतो, किती छान बोलतोय रे तो. किती वर्षाचा आहे? 2 वर्षाचा?
आता 4 वर्षाचा आहे तो.
अच्छा अच्छा अच्छा. अरे वा, खूप छान ताई.
हा.
मी शेअर करते हा.
हो हो ताई, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
मी खूप दिवस अनुभव शेअर करायचा करायचा, पण ना मला असं धाडस होत नव्हतं.
हा. अरे बापरे, स्वामी आहेत, स्वामी सेवेकरी आहोत ना ताई आपण, बिलकुल नाही घाबरायचं कशाला.
हो हो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.